तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं हवामान अपडेट्स या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, उद्या आहे आपल्याला अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस गुरुवार. तर मित्रांनो, आपल्याला उद्यापासून राज्यात सर्वत्र आपल्याला मोठ्या पावसाला आपल्याला सुरुवात होताना पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊयात हा पाऊस राज्याच्या नेमकं कोणकोणत्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, गावामध्ये होणार याविषयीची संपूर्ण माहिती सविस्तरपणे. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला काय सबस्क्राईब करत नाहीत, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला देखील एक लाईक नक्कीच करून घ्या. तर मित्रांनो, आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, उद्या आपल्याला मराठवाड्यातील आपल्याला नांदेड, परभणी, हिंगोली, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात आपल्याला मोठी अतिवृष्टी झालेली पाहायला मिळेल. तसेच आपल्याला विदर्भात देखील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात आपल्याला मोठ्या अतिवृष्टीचा इशारा आपल्याला उद्याच्या दरम्यान आपल्याला हवामान खात्याने दिलेला आहे. मात्र आपल्याला मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगर आणि मराठवाड्यातील आपल्याला छत्रपती संभाजीनगर, जालना या भागांमध्ये आपल्याला ढगाळ वातावरणासह काही भागात हलका ते मध्यम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. कोकणातील आपल्याला मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच आपल्याला कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागात आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला उद्याच्या दरम्यान झालेला आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, या जिल्ह्यांचा उल्लेख केला म्हणजे आपण या भागातील आपल्याला गावांचा आणि तालुक्यांचा समावेश देखील आपण यात केलेला आहे. राज्यात आपल्याला उद्यापासून पावसाचा जोर वाढणार आहे. तर तेरा ते वीस सप्टेंबर दरम्यान आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्येच आपल्याला मोठा भयंकर पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. या दरम्यान आपल्याला झड स्वरूप पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच उत्तर महाराष्ट्राचा विचार केला तर नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागात आपल्याला आपल्याला अतिमुसळधार पावसाचा इशारा आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो, आपण या ठिकाणी जसं की बघू शकताय, आपल्याला तेरा सप्टेंबर पासून संपूर्ण महाराष्ट्रात मोठी अतिवृष्टीला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. या दरम्यान संपूर्ण कोकणपट्टी, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, खानदेश आणि विदर्भात देखील आपल्याला सर्वत्र आपल्याला जोरदार पाऊस आपल्याला तेरा सप्टेंबर ते वीस सप्टेंबर दरम्यान आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाबद्दल एक छोटीशी माहिती. माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.